नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. विजेचा धक्का लागून शेतकरी पती पत्नीचा मृत्यू. प्रतिनिधी अक्कलकोट दहिटणे, तालुका अक्कलकोट येथे चौदा सप्टेंबर रोजी सकाळी साडेसात वाज वाजे सुमारास दहिटणे गावाचे शिवारात राहते घराचे पाठीमागील इलेक्ट्रिक पोलचे तारेचे विद्युत करंट लागून पती पत्नी मयत झाले. अंबादास चौडप्पा साळुंके वय सत्तावन्न वर्ष व कलावती अंबादास साळुंके वय एकोणपन्नास वर्ष, दोघे राहणारे दहिटणे, तालुका अक्कलकोट असे मयत पत्नी पतीचे नाव आहे. व उत्तर पोलीस उत्तर पोलीस ठाणे येथे अकस्मात मयत क्रमांक त्रेपन्न दोन हजार चोवीस बी एन एस एस कलम एक एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे मयत दाखल झाले. खबर रेणुका श्रीशैल साळुंके वय चोवीस वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार दहिटणे, तालुका अक्कलकोट यांनी दिली. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत अंबादास चौडप्पा साळुंके वय सत्तावन्न वर्ष व कलावती अंबादास साळुंके वय एकोणपन्नास वर्ष, राहणार दहिटणे, तालुका अक्कलकोट यांना त्यांच्या राहते घराचे पाठीमागील इलेक्ट्रिक पोलचे तारेचे विद्युत करंट लागून बेशुद्ध अवस्थेत पडल्याने त्यांना खाजगी वाहनाने ग्रामीण रुग्णालयात अक्कलकोट येथे उपचाराकरिता दाखल केले असता ते दोघेजण अकरा वाजता मयत झाल्याचे ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथील डॉक्टरांनी सांगितले. अधिक तपास पोहेका मल्लीनाथ कलशेट्टी हे करीत आहेत. त्याच्या पश्चात मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. या दुर्घटनेमुळे दहिटणे गावावर शोकाकुळ पसरले असून हळहळ व्यक्त केली जात आहे. चौकट साळुंके यांच्या शेतातून एम एस बीचे लाईट गेलेले आहे. साळुंके दाम्पत्य शेतातच राहायला असून शेतात बाजरीचे पीक आहे. सकाळी सात वाजता पाखरे मारण्यासाठी अंबादास साळुंके हे गेले होते. खाली गवतात एक तार तुटून पडली होती. त्यावर पाय पडताच विजेचा जोरात धक्का बसला व ते त्या तारेला चिकटले. त्याच ओरडण्याचा आवाज ऐकून त्याच्या पाठीमागे येणाऱ्या पत्नी कलावती ही धावत पुढे गेली. तिने हाताने ते वायर उचलून फेकण्याचा प्रयत्न केला असता तिलाही जोराचा विजेचा धक्का बसला. आरडाओरडा ऐकताच सुनेनेही पाहिले. ती पण मदतीसाठी पुढे गेली, पण विजेचा धक्का आहे असे समजताच ती थबकली. तिने आरडाओरड करताच शेजारचे लोक जमा झाले. एम एस बीच्या कर्मचाऱ्यांना बोलवण्यात आले. विद्युत प्रवाह बंद करून ग्रामस्थांनी दोघांना बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी अक्कलकोट येथील ग्रामीण रुग्णालय दाखल केले. येथे ते मयत झाले. शोकाकुल वातावरण. सायंकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी भेट देऊन साळुंके कुटुंबियांचे सांत्वन केले व योजनेतून मदत मिळवून देणार असल्याचे सांगितले. घटनास्थळाला पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, विद्युत उपअभियंता राजू आडम यांनी भेट देऊन पाहणी केली. उपअभियंता राजू आडम एमएसबी प्रथमदर्शनी न्यूट्रलचे कंडक्टर तुटून शॉक बसल्याचे लक्षात येत आहे. एकाला आधी शॉक बसला व एकटे वाचवायला गेले. वरिष्ठ ऑफिसला कळविले आहे. नुकसान भरपाई मिळेल.